नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Datta Chevle Mahiti आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज जवळपास दहा ते पंधरा दिवस लोटले आहेत, सबंध महाराष्ट्रभर पाऊस पडतोय आणि विशेषतः मराठवाड्यात ढगफुटीसारखी सदृश परिस्थिती झालेली आहे. जवळपास चाळीस बेचाळीस लाख एकर क्षेत्रफळ हे बाधित झालेलं आहे पावसामुळं, तितक्या पिकाचंही नुकसान झालेलं आहे, परंतु अद्यापही सरकारला जाग येत नाहीये. याचं कारण असं आहे की बहुतांश ठिकाणी पंचनामे सुद्धा सुरू केलेले नाहीयेत. वरिष्ठ मंडळी किंवा जे अधिकारी मंडळी आहेत कृषी विभागाचे त्यांना तशा प्रकारचे आदेश हे वरून आलेले नाहीयेत असंही सांगण्यात येत आहे. बऱ्याच ठिकाणी पंचनामे झालेत पण अर्धवट पंचनामे आहेत. काही गावात फक्त नावासाठी पांढरा कागद काळा करण्यात आलेला आहे आणि बऱ्याच सारा गाव जे काही आहे आणखीन या योजनेपासून वंचित राहतं की काय याची. मग अशातच आता स शेतकऱ्याला जी आज सरकारकडनं होती की फुल ना फुलाची पाकळी काहीतरी मदत अतिवृष्टीच्या अनुदानात त्याला मिळेल, परंतु तीही आता मावळती दिसत आहे. आणि जी काही थोडकीशी मदत किंवा जे काही थोडकीसे पंचनामे आतापर्यंत काही राज्यात झालेले आहेत, म्हणजे पहिल्या टप्प्यात सांगण्यात आलेले होते सांगली, रत्नागिरी, नागपूर, सिंधुदुर्ग, रायगड या भागात पंचनामे करून मदत वाटप करण्यात आली होती. दुसऱ्या टप्प्यात छत्रपती संभाजीनगर विभागातील परभणी जिल्हा आहे, पुणे विभागातील सांगली सातारा जिल्हा आहे, यामध्येही मदत वाटप करण्यात आलेली आहे. मग नेमकं बाकीचे जे उर्वरित तीस जिल्हे आहेत मग त्यांना कधी कुठल्या टप्प्याने मदत येणार? कारण आपण पाहतो की आत्ता जी काही निविष्ट अनुदान आहे याची गरज शेतकऱ्याला आज आहे, कारण त्याला जर का येणाऱ्या काळात उभं राहायचं असेल, परत एकदा त्याला येणाऱ्या हंगामामध्ये पेरणी करायचं असेल तर त्याला मदतीची अत्यंत गरज आहे. मग नेमकं किती दिवस लागू शकतात या मदतीला? कारण ज्या संत गतीनं मंद गतीनं हे पंचनामे सुरू आहेत, ही एक सूचना आहे, सूचक वक्तव्य आहे की जवळपास सहा ते सात महिने आता शेतकऱ्याला परत एकदा प्रतीक्षा करावी लागणार आहे त्याच्या मदतीच्या वाटपासाठी. कारण होतं काय की पंचनामे अगोदर पूर्ण होणार आहेत, जे उर्वरित जिल्हे आहेत त्यांचे पंचनामे पूर्ण होतील. आपण या पंचनाम्याचे अहवाल राज्य सरकारकडे जातील, राज्य सरकारमार्फत जिल्ह्याची काहीतरी विभागणी केली जाईल, कारण सरसकट एक साथ सर्व जिल्ह्यांना पूर्ण तीस जिल्ह्याला मदत मिळेल असं काही दिसून येत नाहीये. कारण आपण पाहतो पहिल्या टप्प्यात जे मी सांगितलं की नागपूर असेल, रत्नागिरी, रायगड या ठिकाणी मदत वाटप केली, दुसऱ्या टप्प्यात परभणी, सांगली, सातारा या ठिकाणी वाटप केले. मग असेच टप्पे करत करत हे पंचनामे करत करत हे मदत जी काय आहे, तरतूद ही निधीची काय आहे ती करत येणार आहेत. मग जर टप्प्याटप्प्यानं जर जायला लागलं तर मग जिल्हे वाटप, जिल्ह्याचं विभाजन केलं जाईल, काही जिल्हे दोन जिल्हे तीन जिल्हे मिळून परत एक मदतीची तरतूद केली जाईल, रकमेची तरतूद केली जाईल आणि त्याच्यानंतर त्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला त्यांचा विशिष्ट क्रमांक बहाल केला जाईल. आता हा विशिष्ट क्रमांक घेऊन तुम्हाला परत सी एस सी केंद्रावरती जायचं आहे किंवा ई सुविधा सेतू सुविधा केंद्रावरती जायचं आहे, तिथं तुम्हाला के वाय सी करणं भाग आहे. मग तुम्ही जर के वाय सी केली तर त्याच्यानंतर जी काही तरतूद केली जाईल निधीची त्याचे वाटप होणार आहे. म्हणजे जवळपास आपण एक ते दोन महिना कमीत कमी म्हणजेच नोव्हेंबरपर्यंत कमीत कमी तुम्ही वाट पाहायला लागेल तुम्हाला या मदतीची. आणि सरकार तर एकीकडं सांगताय की आपण शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत, परंतु एकीकडे दुसरीकडं तर त्यांनी जी काही तेरा हजार सहाशेची मदत काढून म्हणजे जी जास्तीत जास्त चाळीस हजार आठशे रुपये मिळणार होते ते आता फक्त सतरा हजार रुपयेच मिळणार आहेत. कारण हेक्टरी जी आहे ती मदत आठ हजार पाचशेच्याच हिशोबाने होणार आहे आणि किमान मर्यादा ही दोन हेक्टरचीच करण्यात आलेली आहे. परंतु फुल ना फुलाची पाकळी जे काय अनुदान आहे ते लवकरात लवकर शेतकऱ्याला मिळावं हीच काय ती अपेक्षा आहे. यामध्ये कुणाचा काय वाटा हा मोठा असू शकतो, तर स्थानिक स्वराज्य संस्था आहेत किंवा स्थानिक लोकप्रशासन आहे, लोकप्रतिनिधी आहेत, आमदार असतील, खासदार असतील, याने त्यांच्या त्यांच्या जिल्ह्याचा विभागाची पाहणी करणं गरजेचं आहे. आणि पाहणी केल्यानंतर त्यांच्या पालकमंत्र्याच्या स्वरूपात असेल किंवा विभागाच्या अंतर्गत तुम्हाला ते निवेदन पुढे सरकवून लवकरात लवकर जास्तीत जास्त प्रमाणात सरकारचं लक्ष हे वेधलं गरजेचं आहे. कारण आपण पाहतोय की वेगवेगळ्या मंडळात वेगवेगळ्या जे तालुक्याच्या ठिकाणी जे प्रतिनिधी आहेत, जे सत्तेत असतील किंवा विरोधात असतील, बांधावरती जात आहेत, पंचनामे सुरू आहेत, परंतु त्याचं जे काही अहवाल आहे तो सरकारपर्यंत जाणं गरजेचं आहे आणि सरकारला जागव करणं गरजेचं आहे आणि मदत जी काय आहे ती तातडीनं मिळवणं गरजेचं आहे. आणि जर का ह्या संतगतीनं मदत चालू प्रक्रिया जर सुरू राहिली तर आणखी दोन ते तीन महिन्याचा कालावधी लागू शकतो. त्यामुळे जर ह्या बातम्या तुमच्या कानावरती येत असतील की दोन महिन्यात मदत मिळणार आहे, दसऱ्याच्या अगोदर मदत मिळणार आहे, तर या अफवांना बळी न पडता प्रतीक्षा करा की तुमच्या जिल्ह्याची यादी कधी येते, त्यामध्ये तुमचा विशिष्ट क्रमांक कधी येतोय आणि त्याचं के वाय सी केल्यानंतरच तुम्हाला मदत ही मिळणार आहे. आशा करूया की येणाऱ्या काळात जितके काही तालुके राहिले असतील तुमच्या पंचनामे करण्याचे, तर तुम्ही ते लवकरात लवकर करून घ्या. कुठल्या तालुक्याचे पंचनामे बाकी आहेत ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याच्या व्यतिरिक्त काय अडचणी येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, ते मी माझ्या परीने सोडवण्याचा प्रयत्न करत आहे. माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.